सजना है मुझे सजना के लिए.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
सजना है मुझे सजना के लिए.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. आज नवरा बघणार आहे माझा, मला मस्तपैकी तयार होणार आहे. मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
झाला सकाळ सकाळ भोंगा सुरू झाला.
अगं दीदी, अशी का म्हणतीयस?
मला दीदी म्हणायचं नाही, कळलं? अगं सकाळ काम धंदे करायचे असतात आणि हे काय? हा, आवरती होय.
अगं आवरती मी माझं.
अगं घरी होती ना तेव्हा 10 वाजेपर्यंत झोपून राहायची बेड मध्ये, ना आता निस्ता मेकअप करायचा, निस्ता मेकअप करायचा, है की नाही?
हो मग नवीनच लग्न झालंय ना माझं.
हो का? आणि माझं जुनं झालंय. हा, अगं काय तुला पटत आहे, काय बोलती तू?
अगं पण तू एवढं,
आणि दीदी म्हणायचं म्हणायचं नाही. हा, अगं तुला माहित आहे पुण्याला शिकायला पाठवलं होतं, मग तेच तर सांगते, पूर्ण घराला ना बळकून ठेवलं होतं आणि आता माझ्या नवऱ्यावर डोळा आहे तुझा. तुला आत्ता सांगून ठेवते, किती काय असलं ना तरी पण माझ्या नवऱ्यापासून ना 10 हात लांब राहायचं तू. तुला मी आत्ता सांगते.
तो माझा पण नवरा आहे.
तुझा नवरा आहे ना, मग असले गाणे म्हणून तुला काय वाटतंय? तू काय तुझ्या प्रेमात पडणार आहे?
हो, प्रेमातच पडणार आहे माझं गाणे म्हणून.
प्रेमात नाही ग बाई, तो कोम्यात जाईन, कळलं का?
पण तू का जळतीयस एवढी?
हो ना, जळतीस एवढी. बस कर आता हे पुणेरी बोलणं तुझं, कळलं ना?
ताई, लहानपणापासून ना तू माझ्यावर हेच करत आलीयस.
हो ना, नाहीतर बघ तू माझ्यापेक्षा खूप सुंदर दिसते म्हणून हे करायची गरज आहे आणि ते करायची गरज आहे.
हो, सुंदरचा काय प्रश्न ह्याच्यात? नवीन लग्न झालंय आणि माणूस आवडतोच आरशात बघून ना.
अगं बस कर, गावात आलोय आपण, काय बोलायला पाहिजे अजून? तू इथली भाषा शिकली नाही होय. आणि काय मला नाही वाटत ते तुझ्यावर ना, तुझ्याकडे बघती ना त्यांना ना एकदम गावठी पोरगी आवडते. मी तुला आत्ताच सांगते, बोलणारी पण आणि चालणारी पण. 10 वेळेस असं ना मेकअप करायची गरज नाही. मी बघ सकाळी मेकअप केला, निघलाय का अजून?
पण मला आवडतं ना सारखं सारखं बघायला आरशात.
हो का?
मग तुला काय त्रास होतोय मी आरशात पाहिलं तर? मी आरशात पाहिलं नाही तर काही पण करल.
हो का? मग काम कोण करणार?
जसं तू,
काम कोण करणार? हा,
मी माझं काम पण करतेय आणि हे जसं तुझं घर आहे ना तसंच माझंही घर आहे ताई.
हे ऐक, तोंडाला तोंड लावू नको, कळलं ना? लहान आहेस ना, लहान सारखी राहा.
लहान आहे म्हणून तर सांगतेय ताई, तू उगाचच कसलं वड्याचं तेल वांग्यावर काढतीयस.
हो का?
हो,
आणि तुझं तेल आहे ना सगळं काढून टाकन मी, जास्त बोलू नको तू, कळलं? लिमिट मध्ये राहायचं. दोन शाळा काय शिकून आली? अरे 12वी शिकली मी, कळलं का? नापास असले म्हणून काय झालं?
हे बघ ताई, मला काय तुझ्यावर राग काढायचा नाहीये.
हा, तुला काढता नाही येणार.
तू मोठी आहे आणि तुला तुझा मान पण मिळतोय, पण त्याचा अर्थ असं नाहीये की तू मला काहीही बोलशील.
हो ना, काही बोलशील.
हो.
मी पण पुण्याला राहून आलते, पण कळलं ना, गावात आलं ना गावासारखंच राहावं लागतं.
अगं ठीक आहे, मग तू पण सेवा कर की तुझ्या नवऱ्याची, जशी मी माझ्या नवऱ्याची करतेय.
बाई मी करत असते, तू काय करती? स्वतःची सेवा करतीये, नवऱ्याला तू लांब लांब बघत नाही तू. सगळं ना मीच बघते. त्यांचे कपडे धू, पांढरे कपडे पार ब्रश लावून लावून पार आतापर्यंत फाडून टाकले असते.
तुला कळत नाही का दोन सुनांना सांगायला? इथं शेण ओढीत बसती, काही करीत बसती होय ग?
काय हाती पडून ते काम करावं लागतंय.
कशाला काम करावं लागतं? दोन दोन आणल्यात ना आता. तर यांचं कीर्तन चालू झालं काय परत?
बघ बरं.
आईला देवच पावला बाबा. काय काय बायका आणल्या. चल टाप दिशी कोयता काय मारायला घेते काय? टाक खाली, घाबरून पडत्यान पोरी. चल.
ताई तू गाणी म्हणतेस तेव्हा चालतं,
हा, मी माझ्या नवऱ्यासाठी गाणे म्हणते,
मग मी पण माझ्या नवऱ्यासाठीच गाणी म्हणतेय ना.
पण तो माझा नवरा आहे, कळलं?
अगं पण तो माझा पण नवरा आहे.
हो का?
हो.
मग एक काम कर ना, फाडून टाकू, तू अर्धा घे मी अर्धा घेते, कळलं ना? जास्त.
अय, काय कोणता नवरा फाडून टाकीता? अरे का लाज लज्ज काय आहे का नाही?
काय झालं यांचं?
अहो आई साहेब, आई साहेब,
बस इथं बस.
काय झालं?
अहो तुम्हाला काय सांगू मी, ही माझ्यासोबत नुसती भांडती. मी बघा हे लायटर घेऊनच फिरू राहिले, किती सकाळ धरून काम करते मी, माझ्यासोबत
आणि तुम्ही सख्या बहिणी आहेत ना, भांडणं करीतात.
नुसती भांडणं करीत माझ्यासोबत. आई तुम्हाला काय सांगायचंय आता?
काय झालं? तुम्ही तर दोघी बहिणी आहेत, कशा भांडणं करतात एवढ्या?
मी नाही भांडणं करत आई, हीच माझ्यासोबत भांडणं करते.
हो का?
अगं एक विचारण राहावा दोघींनी बी, संगत आल्यात ना.
मी तेच सांगत होते तिला, तेच सांगत होते कवाच धरून.
आणि असे का पोराला सुख लागून द्यायच्या तुम्ही?
तेच तर किती सुकले तो हे बघितलं का?
तुमच्या दोघीचे दोघीचे इतकं भांडणे चाललेत.
मी तेच सांगते तिला, म्हटलं थोडं जीव लाव नवऱ्याला, थोडं बघावा. नुसती मेकअप करते हो आई, बघा बरं काहीच काम करत नाही, सगळे काम मला सांग.
आई मी केस विंचरत होते तर ती लगेच येऊन माझ्याशी भांडायला लागली.
सकाळ धरून आतापर्यंत 10 वेळेस कांगवाच नुसतं सोबत घेऊन हिंडती.
होय, दोघी जणी कामं करा, विचाराने विचारान राहा. एका ताटात खायचं दोघींनी, संगतचेच आहेत ना तुम्ही.
आणि हे तो आहे नाटक कंपनीचा दाखवू नको तू, नुसता कब्जा करायला बघ ती.
बघितलं का आई कसं बोलते ते? तुम्हीच बघा आता, तुमच्या समोरच आहे सगळं.
हा समोर आहे म्हणजे काय बाबा, काय रंग बदले ती सारड्यासारखी. अरे बायको आहे का हाडळ आहे तू?
अहो मी तुमची बायको आहे, तुम्ही माझी साईड घ्यायची सोडून तुम्ही काय करू राहिले?
हा हा साईड घ्यायची, तू साईड घेतली ना तू ढागात पाठीशील मला लवकरच. हे बघ किती गरीबवाणी राहती, तिचं सगळं तू अंगावर टाकती.
तेच असतंय, गरीब गायन पोटात पाय निसता.
हा हिचा भरोसा नको करू.
आई तुम्ही सांगा हो आई.
अरे दोघाला दोघीला संग जीव लावा, एकीला खवळतो आणि एकीला
दोघींना जीव लावतोय, दोघी जीव घेतात कधी कधी माझा.
मग
ही तरी बरी जीव लावती मला, ही वर्ण वर्ण जीव लावती, हिचा डोळा आहे कशावर तरी दुसराच.
असं
अरे पण मला हे तरी कळन का तुमचं पेटलंय कशावरून? हा
अहो मी केस विंचरता विंचरता गाणी म्हणत होते, तर ती आली आणि भांडायलाच लागली माझ्याशी.
तुला गरज आहे का दिवसा डाळ्या केस विचारायची काही?
अहो पण आवरत होते ना, आरशात बघून आवरतातच ना.
नुसते भांडणं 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 काय झालं का नवरामध्ये घालायचा, आहो हे झालं, आहो ते झालं.
तसं नाही, लहानपणापासूनच ताईचा तो प्रॉब्लेम आहे.
बघा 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 कसं सांगू राहिली, बघितलं ना?
हा लग्नात तर लय म्हणल्या तुम्ही राहत म्हणता तसं राहीन तसं खाईल, आणि आता रे
तू मोठी ना जरा, ही काळजी चोपायची ना तिला.
म्हणून मी गप्प बसते, म्हणून मी तिला सांगत होते, तिला तेच आरडायचं तुम्हाला आवाज आला असं नाही. हे बघा, हे लगेच माझ्यावर नाव टाकू राहिले.
मला तर लय आवाज आला, भांडणं झाले तुमच्या दोघींचे.
मी तेच सांगू राहिले, मी उलट तिला समजून सांगत होते, मी मोठी आहे, मग थोडा आवाज वाढतोच ना. मला सांगा बरं आई.
चांगले केस धरायचे ना तिची मोठी तर.
मी तेच सांगत होते.
हा वा, अरे आई आहे का तू कोण आहे? अरे जी चांगली आहे,
राहू द्या तुम्ही, अहो त्यांचं वय बघा, त्यांना सगळं कळत आहे. हा तुम
जी जी पारख आहे तिला नाही, जी जी नाटकं करते ती बरोबर जवळ जवळ येते.
इजत खरं आहे.
तेच सांगते आई,
आ वा, साक्षात ना यमदेवाचं दर्शन झालंय मला आत्ताच.
हा
आम्हाला तर वाटतं ना मिळून सगळ्या माझ गळा दाबणार आहे तुम्ही.
जाऊ दे आई, यांना काही लेणं देणं नाही माझं. मी एक काम करते, मी जाते घरी निघून, जाऊ दे तिकडं.
हा घरी निघून. तुला माहितीये का पहिले जुने राजे 10-10 बायका होत्या त्यांच्या, कसे ऍडजस्ट करीत असतील ते तरी
तू मोठी आहे, त्या दोघांना बी जरा हे करायचं ना तो.
ते चालू आहे आई.
टायमानुसार ते राजे एकत्र राहायचे. मग तुला कळत नाही का? ते तसं नाही, तुम्ही दोघे माझ्या काळजाचा तुकडा आहे रे. पण माझं एक तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ना वाटून घ्या. बेडरूम एक आहे, त्यात मी काय करू? आपण वेळ वाटून घेऊ, टाइम वाटून घेऊ. एक जणीने कॉफी देत जा एक दिवस, एक जणी चहा देत जा, दोघी संगत दिलं मला काहीच प्यायला भेटत नाही. मग एक विचार करा ना तुम्ही, नवऱ्यासोबत नीट राहता तर नवरा नीट राहील ना. नवऱ्याला काय पाहिजे, नवऱ्याला काय द्यावं, नवऱ्याने काय खावं याचा तुम्ही विचार करीत नाही का?
राहू द्या तुम
निसता आईच्या पुढे पुढे करीत ती.
आईच्या. अहो
तुला खापाना काय नो.
अयो
बघितलं का आई, मी तुम्हाला तेच सांगू राहिले, कवाच धरून.
आणि आई तुम्हाला तिचं प्रेम दिसतं, माझं प्रेम नाही दिसत का?
ते जेवण कळतंय ना.
हा बाबा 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 सगळं या ढकला माय बोकांडी घाला मला वर.
आई तुम्हाला ही कधी विचारते का चहासाठी?
नाही ना.
सकाळ सकाळ मी तुम्हाला चहा देते, रात्रीचे हातपाय मी दाबीते, आणि ही फक्त नवऱ्याचा.
मी बनवलेला चहा ही फक्त नेऊन देते.
चला आपले मारू द्या ना गप्पा, हिला कळण आता काय असतं नवऱ्याचं प्रेम.
अहो पण.
तू मर अशीच आता.
जावा, मला आईच पाहिजे.
हा.
कशी आहे ना
बघितलं ना आई? पण जाऊ द्या, मी तुम्हाला कधीच नाही सोडणार.
तू चांगली बाई, तिथं दूर लावून जायच्या मागे.
मी तुम्हाला तेच सांगते. आणि तिच्या हाताने कधी पिऊ पण नका, काही कळलं ना तुम्हाला?
तिथं काय भरवसाच नाही.
हा ती लई चालाक आहे, ती फक्त अशी शांत दिसती पण तशी नाहीये ती.
नाही ना?
हा मी तुम्हाला तेच सांगते, मी कशी बडबडी आहे, माझ्या पोटात काहीच नसतं.
तू आल्यापासून कळतीन, तू माझ्यापाशी बसती.
मी तेच सांगते आई तुम्हाला,
बाई तूच ग लाडाची सून, ती तर काय गडीभर सुद्धा नाही थांबली.
मी तेच सांगते आई.
तू लई जीव लावती बाई आल्यापासून, चहा ही देती. हा बरे बाई, आपल्या जीवाला एवढी सून.
चालतंय
चला.
आई, चला तुम्हाला चहा करून देते.